सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला डांगर कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी ही उडदाची डाळ मी एक वाटी घेतलेली आहे. ही आता आपण चांगली खमंग भाजून घेऊया. ही आपण लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. बघा, ही डाळ आता आपली भाजून होत आलेली आहे. आता ह्यामध्ये हे एक चमचा जिरे टाकून घेऊया आणि हे थोडा वेळ परतून आता गॅस बंद करायचा. बघा, ही डाळ आणि हे जिरे जिरे आपण शेवटी का टाकले, कारण सुरुवातीला टाकल्यानंतर जिरे करपण्याची भीती असते आणि जिऱ्याचा करपट वास येतो डांगरामध्ये, म्हणून डाळ भाजत आल्यानंतर आपण ह्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. आणि हे सगळं डाळ भाजण्याची प्रक्रिया ही तुम्ही मंद गॅसवरच करा. हे आता डाळ भाजून झालेली आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि ही डाळ पूर्ण थंड झाल्यानंतर ही आपण ह्याची मिक्सरला जाडसर अशी भरड करून घेणार आहे. बघा, ही डाळ आपली आता थंड झालेली आहे. ही मी मिक्सरला जाडसर वाटून घेते. बघा, हे असं फार जाड नाही, फार बारीक नाही, असं रवाळ मी हे बारीक करून घेतलेली आहे डाळ. आता आपण डांगर कसं कालवायचं ते बघणार आहे. त्यासाठी मी हे अर्धा बाऊल ताक घेतलेला आहे. त्यामध्ये हा एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो आपण टाकायचा आहे. काय होतं, ताकामुळं आणि कांद्यामुळं आपल्या शरीराला थंडावा मिळतो, म्हणून हे आपण ताक आणि कांदा एकत्र पहिल्यांदा मिसळून घेणार आहे. त्यात आपण टाकणार आहे ही बारीक चिरलेली कोथिंबीर. ही चवीनुसार ही आपण कांदा लसूण चटणी टाकणार आहे आणि मीठ. हे आता सगळं एकत्र छान असं मिक्स करून घ्या. त्यामध्ये आपण हे डांगराचं पीठ तयार केलेलं हे आता टाकून घेऊया. हे बघत बघतच टाका. आता मी 2 चमचे टाकलेलं आहे, कारण काय होतं, जास्त आता जास्त घट्ट नाही करायचं, कारण भिजल्यानंतर हे आपण जास्त रवाळ पाडलेलं आहे ना पीठ, त्यामध्ये फुगून वरती येतं, घट्ट होतंय पुन्हा. आता अजून 1 चमचाभर चालेल टाकायला. हे मी 3 चमचे हे पीठ टाकून घेतलेलं आहे.
आता आपण ह्याला हिंग मोहरीची फोडणी देणार आहे. ही डांगरासाठी आता आपण फोडणी तयार करूया. हे साधारण 1 चमचाभर मी तेल ओतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता ही थोडीशी मोहरी टाकून घेणार आहे, एक अर्धा चमचा छोटा. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण आता हा छोटा पाव चमचा हिंग टाकणार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि त्यामध्ये ही थोडीशी हळद टाकून घेऊया आणि ही गरम गरम फोडणी आपण डांगरावर ओतणार आहे. ही फोडणी आता याच्यावर ओतूया आणि हे आता डांगर आपलं एकसारखं कालवून घेऊन हे मी 10 मिनटं झाकून ठेवणार आहे. बघूया आता 10 मिनटं झालेली आहेत. हे बघा डांगर आपलं कसं छान घट्ट झालेलं आहे फुगून. बघा मैत्रिणींनो, माझ्या डांगराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.